परिवहन अधिकारी धुळे, शिक्षण विभाग माध्यमिक व प्राथमिक यांच्या अधिकारांतर्गत महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरिक संरक्षण संघटन नागपूर यांच्या माध्यमातून दहा मे ते एकोणीस मे या कालावधीत धुळे व नंदुरबार जिल्ह्याकरिता आर एस पी शिक्षक अधिकारी प्रशिक्षण कार्यशाळा धुळ्यात संपन्न झाली आहे. धुळे शिक्षणाधिकारी मनीष पवार यांच्या मार्गदर्शनाने प्रशिक्षणासाठी विभागीय समादेशक म्हणून दिलीप स्वामी व मणिलाल शिंपी यांची नेमणूक करण्यात आली होती. यावेळी विविध विषयांसंबंधी प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जाणार आहे. आपले या ठिकाणी विचार ऐकण्यासाठी सर्व शिक्षक आतुर आहेत.
धन्यवाद सर. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आमच्या सोबती आदरणीय डॉक्टर किरण पवार मॅडम, मंचावर उपस्थित सर्व राज्याचे महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरिक संरक्षण संघटना नागपूर येथून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी आजच एक छान लुक दिसतोय सगळ्यांचा की जी लहानपणापासून इच्छा असते माणसाला की आपल्यावर मग ते पिक्चर बघून वाटतं लहानपणी की पोलीस बनावं, वकील बनावं, तर कालांतराने काही वेगवेगळ्या रस्त्याला जायला लागतं आपल्याला. आपण एकाच रस्त्याला गेलेलो लोक होतो, डी एड बी एड केलं आणि शिक्षक झालो. तर असे सर्व आज या ठिकाणी उपस्थित पोलीस मित्र, आता तुम्ही सर्व पोलीस मित्र आहात, स्वतः त्या पद्धतीचे आहात. जेव्हा या प्रशिक्षणाला सुरुवात करण्यापूर्वी मला बदाने सर आणि सर्व चमू राज्यावरचं तर सर हे सगळं माझ्याकडे आता त्यांची इच्छा होती असं प्रशिक्षण आपल्याला करायचं आहे. रस्ता सुरक्षा किती महत्त्वाची आहे विद्यार्थ्यांसाठी, किती मिनिटाला किती अपघात होतात आणि किती दुर्दैवी मृत्यू होतात आणि विद्यार्थी किती असतात आणि सर्वात मोठा जो घटक आहे, तर या ठिकाणी जर शिकवायचं असेल या लोकांना तर सर्वात मोठा घटक ही शाळा आहे, कारण हे सगळे विद्यार्थी आपल्याकडनंच पुढे जाणार. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण हे शिकवण, रस्ता कसा क्रॉस करायचा, सुरक्षा कशी पाळायची, फर्स्ट एड कसा यूज करायचा, तर याच्याकरता जर आपल्याकडच्या प्रत्येक शाळेतला किमान एक शिक्षक जर शिक्षित झाला तर तो त्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिवसातून किमान आठवड्यातून एक दिवस ट्रेनिंग देऊ शकेल. आणि ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जे अपघाताचं सत्र फार मोठ्या प्रमाणात आहे, छोट्या छोट्या गोष्टी, लहान लहान विद्यार्थी अक्षरशः सायकलवर किंवा रस्ता क्रॉस करताना अपघात होतो आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो किंवा अपंगत्व येतं किंवा अजून काही घटना घडतात, या घडायला नको म्हणून त्याकरता जर आपण सर्वांनी प्रयत्न करायला सुरुवात केली तर कुठेतरी फरक पडेल याची जाणीव मला करून दिली सुरुवातीला वधारे सर आणि सर्व टीम. राज्याशी बोललो, सर दोन तीन वेळा येऊन गेले यापूर्वी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.